नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्यवाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. धन्य धन्य झालेल्या भक्ताचे लक्षण समर्थांनी याही श्लोकात सांगितले आहे. ज्याचा देह देवकार्यासाठीच झिजतो तो भक्त धन्य होय असे समर्थांनी म्हटले आहे. देवकार्य दोन प्रकारांनी होते. पहिले म्हणजे परमेश्वर प्राप्तीसाठी करायचे कार्य. यात नवविधा भक्ती आली. नामस्मरण करीत राहणे आहे व इतरांना सुद्धा नामस्मरणाचे महत्त्व सांगत राहणे आहे. दुसरे म्हणजे दीनदुबळ्यांची सेवा. भगवंत प्रत्येकाच्या हृदयात आहे. प्रत्येक प्राणी मात्र म्हणजे परमेश्वराचेच रूप आहे. तेव्हा अशा प्राणीमात्रांची, माणसांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा रंजल्या गांजलेल्यांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा होय. अशा दोन्हीही देवकार्यात जो भक्त आपला देह झिजवतो तो भक्त धन्य होय. दुसरं लक्षण त्यांनी सांगितलं ते म्हणजे सदा रामनामे वदे नित्यवाचा. ज्याची वाणी केवळ रामनामच घेते तोही भक्त धन्य होय. आपली वाणी रामनामात मग्न असली म्हणजे दुसरीकडे मन गुंतत नाही. त्याने मनही शुद्ध होते व वाणीही शुद्ध होते. म्हणून सतत रामनाम जपणारा भक्त धन्य होय. तिसरं लक्षण त्यांनी सांगितलं, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. जो मनुष्य आपल्या प्रपंचात राहून आपल्या वाट्याला जे कर्म आले असेल ते स्वधर्म म्हणून करतो तोही भक्त धन्य होय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, स्वये आचरिता स्वकर्म ते स्वकर्म स्वये होई ब्रह्म. मग यासाठी पुन्हा वेगळे व्रत नियम करण्याची आवश्यकता नाहीच. व्रत नियमांमुळे फक्त शरीराला त्रास होतो. तीर्थयात्रेलाही जाण्याची गरज नाही व देवदेवतांनाही भजले नाही तरी चालेल. परंतु तुम्ही स्वधर्म यज्ञीय जावे अनायासे, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात.
आपण विचार करा की जर प्रत्येकानेच स्वधर्माचे आचरण केले तर जगामध्ये कुणाच्याच वाट्याला दुःख येणार नाही. सर्वांची वाटचाल अंधारातून प्रकाशाकडे, दुःखाकडून सुखाकडेच होईल आणि सर्वत्र सुख दिसेल. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. कोणाच्याही वाट्याला दुःख येणार नाही असे जर वर्तन प्रत्येकाचे झाले, म्हणजेच प्रत्येकानेच स्वधर्माचे आचरण केले तर हे जगच सुखी होईल आणि असे वागणारा प्रत्येक भक्त हा या जगामध्ये धन्य होईल, भगवंताचा लाडका होईल. त्याची वाटचाल निश्चितपणे परमेश्वर प्राप्तीकडे होईल व देवाच्या चरणाशी त्याला निश्चित जागा मिळेल. समर्थांना असा भक्त होणे अभिप्रेत आहे. जय जय रघुवीर समर्थ.